मी पण गुजराती आहे, पण महाराष्ट्रात राहतोय, समजलं ना? पहिली मराठी. मी गुजराती आहे पण महाराष्ट्रात राहतो म्हणून पहिली मराठी, सगळे नंतर.
आणि कस्टमर आम्ही हे सांगत नाही की हे करू नका. मराठी भाषेचा मान सन्मान पहिला राहिला पाहिजे, आमचं तेवढंच म्हणणं आहे. बरोबर आहे? चांगलं आहे ना? जर मराठी असल्या तर तरी तुम्हाला सांगायची वेळ येते.
हे गुलाबाचं फुल आहे, हे आम्ही तुम्हाला प्रेमाने देतोय, ठीक आहे?
धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी.
हे आजच्या दिवसासाठी. जर ह्यानंतर जर तुम्ही नाही केलं तर हे दगडाने आम्ही याच्यानंतर आपल्याला हे भेटलं, ठीक आहे? म्हणून आम्ही दोघे तुम्हाला देतोय. तुम्हाला दगड पाहिजे की पुष्पाचे फुल पाहिजे गुलाबाचं?
आमुच्या मना मनात दंगते मराठी, आमुच्या रगा रगात रंगते मराठी.
यही कहा. यहाँ पर आने के बाद शुरुआत बैंक का काम शुरुआत कहाँ से होती है? स्लिप बुक से होती है. उस स्लिप बुक के अंदर इंग्लिश और हिंदी लिखा था, उसमें मराठी भाषा का कहाँ पर भी वापर नहीं है. हम महाराष्ट्र के अंदर है तो यहाँ पर पहली भाषा मराठी होनी चाहिए. सगळे इथे हिंदी आणि इंग्लिश आहे. आता तुम्हाला माहित पडलं आम्ही इथं आलो आहे म्हणून लवकर लवकर झेरॉक्स काढली, ठीक आहे? तुम्हाला ऐका, तुम्हाला जर धोका असेल तर तुमच्यापेक्षा जास्त आम्हाला धोका आहे.
जंगूर हा, तसा मी गुजराती आहे, ऐक पहिला. अरे ऐक रे, तसा मी पण गुजराती आहे, तू ऐक जरा. मी गुजराती आहे पण मला राज ठाकरे साहेब समजतात, समजलं ना? ते मराठी माणसांसाठी बोलतात, ते हिंदुत्वासाठी बोलतात.